प्रश्नचिन्ह व प्रश्नार्थक शब्दांची ओळख.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रश्नचिन्ह नेमकं कसं असतं आणि ते कुठे द्यायचं याबद्दल माहिती मिळवणार आहोत. ठीक आहे. आता हे जे चिन्ह तुम्हाला दिसतंय या कार्डवरती, याला म्हणतात प्रश्नचिन्ह. याआधी आपण पूर्णविराम कुठे द्यायचा आणि तो कसा असतो, त्याचं चिन्ह कसं असतं हे बघितलेलं आहे. आज आपण या प्रश्नचिन्हाबद्दल अधिक माहिती मिळवणार आहोत. चला तर मग बघूया प्रश्नचिन्ह नेमकं कधी द्यायचं असतं ते. आता काही प्रश्नदर्शक तुम्हाला शब्द दाखवते. हे शब्द जेव्हा वाक्यामध्ये येतात तेव्हा आपण प्रश्नचिन्ह देत असतो. किती, बोला किती, तुम्ही किती जण आहात, प्रश्न विचारलाय ना, मग तुम्ही किती जण आहात, आहात या शब्दानंतर हे प्रश्नचिन्ह द्यावं लागेल. याचा अर्थ हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. ठीक आहे. पुढचा शब्द कोणता आहे? कोण. पुढचा शब्द आहे कोण. कोण, तुम्ही कोण आहात? मुले आहात, विद्यार्थी आहात, बरोबर आहे की नाही? हे तुमचं उत्तर आहे. तुम्ही कोण आहात हे वाक्य प्रश्नार्थक आहे, कारण त्या वाक्यामध्ये कोण हा शब्द आलेला आहे. ठीक आहे, समजतंय? पुढचं बघूया. कोणता शब्द आहे? कुठे. वंश, तू कुठे राहतोस? काय विचारलं मी वंशला? काय म्हणतात पण त्याला? काय म्हणतात त्याला? तू कुठे राहतोस? काय विचारला मी त्याला? प्रश्न. काय विचारला? मग त्याने आता उत्तर द्यायला हवं की नाही? सांग वंश, तू कुठे राहतोस?
नाशिक.
नाशिकमध्ये. तू कुठे राहतो?
नाशिक.
मी पण नाशिकमध्ये राहते, पण नाशिकमध्ये तू कुठे राहतोस? तुझ्या एरियाचं नाव काय आहे? काय नाव आहे तुझ्या एरियाचं? शिवाजीनगर, सातपूर, उत्तमनगर, कुठलं नगर आहे?
सातपूर नाशिक.
सातपूर नाशिक. Very good. आता पुढचा शब्द बघा काय आहे. काय शब्द आहे हा? कोणाला. कोणाला. आता यावरती काय प्रश्न तयार करता येऊ शकतो बरं? कोणी सांगू शकेल? हा आर्तिका, कोणाला या शब्दावरून काय प्रश्न विचारता येऊ शकतो? हा, तू सांग.
तू कोणाला देतीये?
काय?
तू कोणाला भेटते?
तू कोणाला भेटलास किंवा तू कोणाला विचारतोयस, बरोबर? अशा प्रकारचा आपण प्रश्न विचारून त्या वाक्याच्या शेवटी काय देऊ शकतो? प्रश्नचिन्ह. त्या वाक्याच्या शेवटी काय देता येईल आपल्याला? प्रश्नचिन्ह. ठीक आहे. पुढचा शब्द
कसे?
कसे. तू कसा आहेस आणि तुम्ही कसे आहात विचारला ना प्रश्न. तुम्ही कसे आहात? छान आहात, मजेत आहात, बरोबर आहे की नाही? तुम्ही कसे आहात म्हणजे कसे हा शब्द ज्या वाक्यातील ते वाक्य प्रश्नार्थक वाक्य असेल. असे कसे, असे कसे, रात्रीचेच चांदणे दिसे. इथे सुद्धा काय आहे? प्रश्न. काय आहे?
काय?
काय? कोणता शब्द आहे हा?
काय?
काय. आता यावरनं कोण प्रश्न तयार करेल? हा तनिष्का,
तू काय करतोय?
शाबास. तू काय करतो आहेस? अजून अजून काय विचारता येईल काय वर्ण? श्लोक,
तू कुठे चालला?
कुठे चालला? बरं, कुठे हा शब्द आला त्यामध्ये, म्हणजे ते प्रश्नार्थक वाक्य झालं. अजून कोण सांगेल? आराध्या,
गाय तू काय खाते?
ताई तू काय खातेस?
गाय तू काय खाते?
गाईला आपण असं विचारायचं आहे. ओके, गाय तू काय खातेस, बरोबर. अजून हा वेदांत,
दीदी तू काय खाते?
तू काय खातेस? आता खाते हे हे जे क्रियापद आहे हे सोडून दुसरा वापरा. कोण सांगेल? हा कीर्ती,
काय काय खाते?
शाबास. दीदी तू काय करते, बरोबर. अजून लावण्या,
दीदी तुला काय झालं?
दीदी तुला काय झालं, बर. अजून हा
मम्मी तुला काय झालं?
मम्मी तुला काय झालं, बर. अजून हा
दादा तुला काय झालं?
आता हा वेगळा जरा पॅटर्न, तोच तोच झाला ना.
दादा काय खेळ?
दादा तू काय खेळतोयस? ओके, तर हे जे शब्द आहेत हे सगळे आपल्याला काय सांगतायत की काय, कोण, कुठे, कसे, कशाला, कोणाला, हे सगळे प्रश्नार्थक शब्द आहेत. हे शब्द ज्या वाक्यांमध्ये असतील त्या वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह दिले जातात आणि त्याच वाक्यांना प्रश्नार्थक वाक्ये असे म्हणतात. ओके.